भाईंदरमधील रस्त्याच्या कडेला कचरा जमा करण्यासाठी पालिकेनं सत्तर हजार रुपये प्रति नग किमतीचे पाचशे डबे खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. याशिवाय साडेनऊ लाख रुपये प्रति नग किमतीचे एकवीस ऑटोमॅटिक डबे सुद्धा खरेदी करण्यात येणार आहेत. त्यामुळे एकूण तीन हजार आठशे एकोणनव्वद डब्यांची खरेदी होणार आहे. त्यासाठी जवळपास एकोणीस कोटी रुपयांचा खर्च आहे आणि पालिकेनं याला नुकतीच मंजुरी सुद्धा दिली आहे. मात्र सोन्याच्या दरा इतक्या महागड्या अशा या कचऱ्याच्या डब्यांची खरेदी होणार असल्यानं सगळीकडे संताप व्यक्त होतोय.
सध्या एक बातमी प्रसारित होते सगळीकडे की ज्याच्यामधनं कळतंय की जवळजवळ एक एकोणीस करोडचे कचऱ्याचं डब्याचं टेंडर निघालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक डबा सत्तर हजारचा एक डबा कुठे ना कुठे त्याच्यामध्ये विकत घेतला जातोय. आणि ह्यावरती जेव्हा आयुक्तांना विचारलं जातं तेव्हा असं कळतं, आयुक्त म्हणतात की मी माहिती घेऊन सांगतो. म्हणजे अशा प्रकारचं म्हणजे महानगरपालिका कदाचित आपण कोणाच्या तरी दुसऱ्याच्या हातात देऊन आयुक्त काम करतात की काय, असा या ठिकाणी प्रश्न पडतो. म्हणजे एकोणीस करोडचं कचऱ्याचं डब्याचं टेंडर निघतं आणि आयुक्तांना माहितीच नाही. मग मंजुरी कशी मिळते, त्याचं काम कसं चालू लागतं, त्याची बातमी कशी लागते, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि जर सत्तर हजाराचा एक डबा विकत घेतला जातो तर जवळजवळ कचऱ्याला सोन्याचा भाव आला असं म्हणायला हरकत नाही. आणि असंच असेल तर आम्ही एक सोन्याचा प्रातिनिधिक स्वरूपात सोन्याचा कचऱ्याचा डबा त्यांना देतो, त्यांनी टेंडर मागे घ्यावं.